तर अमरावती विमानतळाचं आज लोकार्पण होत आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या ठिकाणी लोकार्पणाचा कार्यक्रम सुरू आहे. आपण पाहतो हे अमरावतीमध्ये हे विमान त्या ठिकाणी तर अमरावती विमानतळाची ही दृश्य आपण पाहतोय. आज अमरावती विमानतळाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जात आहे आणि या ठिकाणी हे विमान त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या विमानतळाचं लोकार्पण केलं जात आहे. नुकतंच अमरावती विमानतळावरती हे विमानाचं लँडिंग झालेलं आहे आणि हा लोकार्पणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. विमानाचं लँडिंग या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही ताजी दृश्य आम्ही जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी दाखवतो. अमरावतीकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अमरावतीमध्ये जे विमानतळ आहे त्या विमानतळाचं लोकार्पणाचा कार्यक्रम सुरू आहे. नुकतंच विमानाचं लँडिंग झालं असल्याचं देखील समजतंय. का अधिकचा तपशील?
नक्कीच, खरं तर अमरावतीकरांची विमानाची प्रतीक्षा तर संपलेली आहे. गेले अनेक वर्षापासून या विमानाच्या प्रतीक्षेत होती, प्रतीक्षा अमरावतीकरांची संपलेली आहे. मुंबईहून हे विमान जे आहे ते अमरावतीच्या विमानतळावर पोहोचलं आहे आणि यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, Eknath Shinde हे देखील आहेत आणि थोड्याच वेळात अमरावतीवरून या विमानाचं लोकार्पण होणार आहे. या ठिकाणी या विमानतळाचं आणि या विमानाचं उद्घाटन होणार आहे आणि हे लोकार्पण झाल्यानंतर हे विमान प्रवाशांसाठी खुलं होणार आहे आणि 12 वाजता हे विमान जे आहे ते अमरावती विमानतळावरून मुंबईकडे रवाना होणार आहे. त्यामुळे अमरावतीकरांबद्दल बघितलं एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis पोहोचले आहेत, Eknath Shinde पोहोचले, अजितदादा पवार पोहोचले, महाराष्ट्र अमरावती पालकमंत्री बावनकुळे पोहोचले आहेत, या विमानामध्ये पोहोचले आहेत. त्यांना जंगीत स्वागत जे आहे ते या ठिकाणी होत आहे. अमरावतीच्या विमानतळावर पोहोचले असल्या कारणानं हे पहिलंच विमान या ठिकाणी पोहोचलं आहे आणि अमरावतीमध्ये सर्वसामान्यांमध्ये म्हणा की व्यापाऱ्यांमध्ये म्हणा अनेक लोकांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. कारण की गेले 20 वर्षापासून ज्या विमानाच्या प्रतीक्षेत ते होते ते विमानाची प्रतीक्षा जी आहे ते या ठिकाणी त्यांची संपली आहे. आणि त्या कारणानं सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. थोड्या वेळात या विमानाचं लोकार्पण जे आहे ते होणार आहे आणि 12 वाजता हे विमान जे आहे ते पुन्हा मुंबईकडे रवाना होणार आहे.
अगदीच दिवसभरात या विमानाच्या आता किती ज्या फेऱ्या आहेत त्या अमरावती टू मुंबई आणि मुंबई टू अमरावती असणार आहेत. काही कारणामुळे सुरेंद्र यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र नुकतंच मुंबईहून निघालेलं विमान हे अमरावतीमध्ये पोहोचलेलं आहे आणि या विमानामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शिवाय महायुतीचे अनेक नेते या ठिकाणी होते आणि आता या विमानाचं लँडिंग नुकतंच झालेलं आहे. पुन्हा 12 वाजता इथून पहिलं विमान भरारी घेणार आहे, मुंबई मुंबईसाठी आणि त्यापूर्वी इथे लोकार्पण या विमानतळाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. अगदी थोड्याच वेळात हे लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इथे केलं जाईल. आणि अमरावती विमानतळावरची ही ताजी दृश्य आम्ही पाहतोय. अमरावतीकरांसाठी पर्यटनासाठी सुद्धा हे विमानतळ आता महत्त्वाचं मानलं जाणार आहे. पर्यटक जास्तीत जास्त अमरावतीमध्ये खेचला जावा यासाठी सुद्धा हे विमानतळ महत्त्वपूर्ण काम करणार आहे. शिवाय व्यापाराच्या दृष्टीने देखील हे विमानतळ महत्त्वाचं मानलं जात आहे. एकंदरच अमरावतीकरांसाठी ही खुशखबर आहे, कारण इतकी वर्ष या विमानतळाची प्रतीक्षा होती अमरावतीकरांना, ती प्रतीक्षा आता कुठेतरी पूर्ण झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, माझा आवाज येतोय?
हा पोहोचतोय.
जी, नुकतेच आता त्या ठिकाणी मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. माझा प्रश्न मगाचा असा होता की एकंदरच दिवसभरामध्ये मुंबई टू अमरावती आणि अमरावती टू मुंबई अशा किती फेऱ्या असतील?
खरं तर बघितलं गेले अनेक वर्षापासून ज्या विमानाच्या प्रतीक्षेत अमरावतीकर होते ती विमानाची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण मुंबईवरून ही विमान जे आहे ते अमरावतीमध्ये पोहोचलं आहे आणि यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि अजितदादा पवार, बावनकुळे साहेब आणि माजी खासदार अमरावतीच्या नवनीत राणा या देखील या ठिकाणी पोहोचले. एकंदरीत जर बघितलं तर या विमानाच्या एकूण 3 फेऱ्या या ठिकाणी राहणार आहेत. एका हप्त्यातून 3 फेऱ्या या विमानाच्या होणार आहेत. हप्त्यात दररोज हे विमान नसलं तरी हप्त्यात केवळ 3 दिवस हे विमान राहणार आहे. त्यामुळे अमरावतीकरांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. या तीनही मंत्र्यांचं अमरावतीमध्ये जल्लोषात विमानतळावर स्वागत करण्यात येत आहे आणि रीतसर काही वेळांमध्ये अमरावतीच्या विमानाचं या ठिकाणी लोकार्पण होणार आहे आणि लोकार्पण झाल्यानंतर हे विमान जे आहे ते मुंबईच्या दिशेनं प्रवाशांना घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. सर्वसामान्य प्रवासी या विमानामध्ये साधारण 12 वाजता बसणार आहे. 12 वाजता विमान जे आहे ते मुंबईकडे या ठिकाणी लोकार्पण झाल्यानंतर ते जाणार आहे. विमानाची प्रतीक्षा जी अनेक वर्षापासून लोकांच्या मनामध्ये होती ती आता पूर्ण झाली असल्या कारणानं या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, Eknath Shinde, अजितदादा पवार, केंद्रीय उड्डाण मंत्री या सगळ्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात येतं. अमरावती विमानतळ हे नुकतंच पोहोचलं आहे. नुकतंच त्यांचं विमान या ठिकाणी लँड झालेलं आहे आणि थोड्या वेळामध्ये लोकार्पण सोहळा देखील या ठिकाणी पार पडेल आणि त्यानंतर अमरावतीहून हे विमान जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की या विमानाच्या केवळ हप्त्यातून 3 फेऱ्या ज्या आहेत ते मुंबईच्या दिशेने होणार आहेत.
अगदी सुरेंद्र, नाईट लँडिंगची सुविधा सुद्धा या अमरावती विमानतळासाठी देण्यात आली असं समजतंय.
हो नक्कीच, कारण की हे नाईट लँडिंगची सुविधा जी आहे ती अत्यंत गरजेची होती, कारण की रात्रकालीन विमानाची व्यवस्था या ठिकाणी व्हायला पाहिजे. त्या अनुषंगानं संपूर्ण नाईट लँडिंगची व्यवस्था या विमानतळावर करण्यात आली. संपूर्ण सगळीकडे लायटिंगची भव्य दिव्य व्यवस्था या ठिकाणी असल्या कारणानं रात्रीकालीन विमान देखील या ठिकाणी येऊ शकतं अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि दुसरं जर सांगायचं झाल्यास तर आशिया खंडातील एकमेव पायलट प्रशिक्षण केंद्र देखील या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्याचा देखील लोकार्पण सोहळा जे या ठिकाणी होणार आहे. तर लोकार्पण सोहळा या ठिकाणी आज जरी पार पडला तरी जुलै महिन्यामध्ये पायलट ट्रेनिंग सेंटर जे आहे ते या ठिकाणी सुरू होणार आहे. आशिया खंडाला एकमेव पायलट ट्रेनिंग सेंटर जे आहे ते अमरावतीमध्ये असल्या कारणानं संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक मोठी पर्वणी म्हटली तर वावगं ठरणार नाही. जान्हवी,
अगदी सुरेंद्र, या विमानतळाच्या लोकार्पणामुळे किंवा या विमानतळाच्या असण्यामुळे अमरावतीच्या अर्थकारणामध्ये कशा पद्धतीने बदल होणार आहेत?
नक्कीच अमरावतीच्या विकासात एक मोठी भर जे आहे ते या ठिकाणी पडणार आहे, कारण की रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या विमानतळामुळे अनेकांना लाभलेल्या आहेत. दुसरं जर सांगायचं, महिलांना एक संधी या ठिकाणी मिळालेली आहे, कारण की अमरावतीच्या विमानतळावर काही बचत गटाचे स्टॉल देखील लावण्यात आले, त्यामुळे महिलांना रोजगाराची संधी या ठिकाणी प्राप्त झाली आहे. दुसरं जर बघितलं तर व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण की अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात कपडा व्यापारी आहे, कपड्यांचा मोठ्या प्रमाणात व्यापार अमरावतीमध्ये चालतो. महाराष्ट्र मात्र परप्रांतीय जे व्यापारी आहेत ते या ठिकाणी कपडा खरेदीसाठी येऊ शकत नव्हते, कारण त्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध होती. आता हे विमान जे आहे ते सुरू झाल्या कारणानं मुंबईवरून म्हणा की इतर राज्यातून म्हणा जे व्यापारी जे या ठिकाणी येऊ शकतात, त्यामुळे इथला व्यापार जो तो वाढू शकतो, त्यामुळे विकासात ही मोठी भर या ठिकाणी पडू शकते आणि रोजगाराच्या संधी देखील या विमानतळामुळे सुरू झाल्या आहेत. जान्हवी,
अगदीच अगदी सुरेंद्र, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कोणत्याही जिल्ह्यासाठी आणि अर्थात महाराष्ट्रासाठी तो म्हणजे पर्यटन. पर्यटक मोठ्या संख्येने आता या विमानाद्वारे येऊ शकतात, त्यामुळे देखील एक महत्त्वाचा फायदा या अमरावतीकरांना आणि रोजगार मिळण्याला होऊ शकतो. सुरेंद्र.
हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये अनेक पर्यटक येत असतात, मात्र मुंबईवरून या ठिकाणी येण्यासाठी त्यांना एक सुविधा उपलब्ध नसते. केवळ एकच ट्रेन अमरावतीकडे असल्या कारणानं या ठिकाणी पर्यटकांची संख्या जी आहे ती रोडावली होती. आता विमान या ठिकाणी सुरू झाल्या कारणानं परप्रांतातून म्हणा की इतर राज्यातून म्हणा की मुंबईत म्हणा की महाराष्ट्रातील इतर देशातून म्हणा पर्यटक देखील या ठिकाणी येथील चिखलदरा ही एक हिल स्टेशन आहे आणि या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. त्या ठिकाणी देखील देशातला पहिला स्कायवॉक बनतो आणि या स्कायवॉकच्या दृष्टीनं हे विमान जे आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. पर्यटकांची संख्या या ठिकाणी वाढू शकते आणि विकासामध्ये जर बघितलं तर अमरावती विकासात मोठी भर या ठिकाणी होऊ शकते. अनेक वर्ष हे अमरावतीकर या विमानाच्या प्रतीक्षेत होते, ती प्रतीक्षा अखेर अमरावतीकरांची संपलेली आहे. कारण विमानात बसून आपण किंवा आकाश झेप घेऊ याकडे अशी त्यांची इच्छा होती, मात्र विमानतळ या ठिकाणी नसल्या कारणानं त्यांना येथून नागपूरला जावं लागत होतं. आता ही विमानाची सुविधा मुंबईसाठी सुरू झाल्या कारणानं त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. सर्वसामान्यांना परवडेल अशी तिकीट या विमानाची असल्या कारणाने या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी हे विमान जे आहे ते महत्वाचं राहणार आहे. जान्हवी,
जी सुरेंद्र, आणि महत्त्वाचा मुद्दा जो बोलण्यात येत होता अमरावती विमानतळासंदर्भात की आता अमरावती विमानतळ जे झालेलं आहे त्याच्यामुळे रोजगाराच्या संधी तर उपलब्ध होणारच आहेत, शिवाय पर्यटक मोठ्या संख्येने खेचला जाणार आहे असंही बोललं जात आहे. एकूणच नाईट लँडिंगच्या सुविधेमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विमानं उतरू शकतात, त्यामुळे तोही एक मोठा फायदा अमरावतीसाठी होतोय. अमरावतीकरांच्या भावना काय समोर येतात?
निश्चितच नाईट लँडिंग ही सुविधा खरं अत्यंत अत्यंत आवश्यक होती, कारण की या ठिकाणी व्यापारी जे येतात त्यांना एका दिवसामध्ये परत जाणं होऊ शकत नाही, कारण की रात्रीकालीन विमान असल्या कारणानं नाईट लँडिंगची व्यवस्था करणे या ठिकाणी गरजेचं होतं आणि त्या अनुषंगानं ही नाईट लँडिंगची व्यवस्था अमरावतीच्या सगळे आमदार, खासदार या सगळ्यांच्या प्रयत्नाने अखेरीस पूर्णत्वास आली आहे आणि Devendra Fadnavis यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाटा राहिला. सुरुवातीपासून त्यांनी या विमानतळाबद्दल त्यांची जी उत्सुकता होती ती पूर्ण झालेली आहे आणि या सर्वांच्या प्रयत्नाने हे विमान पूर्णत्वास आल्या कारणानं अमरावतीकरांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत, वस्त्रोद्योग या ठिकाणी वाढलेला आहे, त्याला देखील या ठिकाणी चालना मिळू शकते. त्यामुळं हे सगळ्या दृष्टीने जर बघितलं तर विमानतळ एकूणच एक फायदेशीर या ठिकाणी राहणार आहे आणि विकासात भर घालणार हे विमान जे या ठिकाणी झालेलं आहे. नुकतंच या ठिकाणी आता जर बघितलं तर या विमानाचं अलायन्स एअर इंडियाच्या या विमानाचं उद्घाटन या ठिकाणी सुरू आहे. Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्री शिंदे यांनी झेंडा दाखवून या विमानाचं आणि विमानतळाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता थोड्या वेळामध्ये हे सर्व मंडळी जे आहेत या ठिकाणी स्टेजवर येतील आणि स्टेजवरून आपले आपले मत त्या या ठिकाणी मांडल्यानंतर हे विमान जे आहे ते प्रवाशांना घेऊन मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे. आणि पहिल्यांदाच या ठिकाणी अमरावतीवरून हे विमान निघत असल्या कारणानं 72 सीटर विमान आहे आणि संपूर्ण 72 जागा जे आहे ते संपूर्ण 72 सीट जे आहे ते पूर्णपणे भरलेले आहे. आणखी पुढे पुढे 2 दिवस जे विमान जे आहे ते पूर्णपणे पॅक राहणार आहे. 2 दिवसापर्यंत जागा जे आहे ते पूर्ण झालेल्या आहे विमानाच्या आणि एका हप्त्यातून 3 दिवस जे विमान जे या ठिकाणी राहणार असल्या कारणाने पुढे जर बघितलं तर या ठिकाणी आणखी अहमदाबाद, पुणे आणि दिल्ली या ठिकाणी विमान या ठिकाणी सुरू होऊ शकतात आणि हे विमान दररोजच व्हावं अशी मागणी अमरावतीकरांची या ठिकाणी वाढू शकते. जान्हवी.
अगदी सुरेंद्र, आणि आपण आता नुकतंच पाहतोय की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी झेंडा दाखवलेला आहे आणि हे विमान माझ्या मते उड्डाण झालंय का सुरेंद्र?
नाही, जर बघितलं तर आता केवळ विमानतळाचं उद्घाटन झालं आहे. विमान हे जे आहे प्रवाशांना घेऊन साधारणतः या ठिकाणी एक डेमो या ठिकाणी सध्या त्याचा सुरू आहे आणि या ठिकाणी येऊन आता जर बघितलं तर रनवेवर हे विमान धावत आहे आणि 12:30 वाजता हे विमान जे आहे ते प्रवाशांना घेऊन मुंबईच्या दिशेनं जाणार आहे.
जी जी
आता एअर इंडियाचं विमान, अलायन्स एअर इंडियाचं विमान जे या ठिकाणी थांबलेलं आहे, 12 वाजता हे विमान जे आहे ते निघणार आहे जान्हवी या ठिकाणी.
जी सुरेंद्र, प्रशिक्षणार्थ म्हणजे आता प्रशिक्षण घेणार आहे तिथे, त्या संदर्भातली ट्रायल होणार होती, ती आत्ताच होणार आहे की जुलैपर्यंत वाट पाहावी लागणार?
नाही, आता केवळ जर बघितलं तर पायलट प्रशिक्षण केंद्र जे आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे आणि जुलै महिन्यामध्ये पायलट प्रशिक्षण केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे. त्या दृष्टीने सगळे प्रयत्न जे आहेत त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि जर बघितलं हे पायलट प्रशिक्षण केंद्र जे आहे ते आशिया खंडातलं एकमेव पायलट प्रशिक्षण केंद्र असल्या कारणानं महाराष्ट्रातल्या पायलट प्रशिक्षणासाठी एक नवी संधी जी आहे ते या ठिकाणी लाभलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी पायलटचं प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी म्हटली तर वावगं ठरणार नाही, कारण की बाहेर ठिकाणी त्यांना पायलटचं प्रशिक्षण घ्यासाठी जावं लागत होतं. मात्र अमरावतीमध्ये जे आता प्रशिक्षण केंद्र असल्या कारणानं एक विद्यार्थ्यांमध्ये देखील आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. सर्वसामान्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे.
आणि जुलै महिन्यामध्ये हे पायलट प्रशिक्षण केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे.
जी सुरेंद्र, जसं तुम्ही म्हणालात पहिलंच विमानाचं उड्डाण आता अमरावतीहून होणार आहे आणि सगळी तिकीटं फुल झालेली आहेत, 72च्या 72 सीट फुल झालेले आहेत आणि पुढच्या 2 दिवसांचं देखील आरक्षण आधीच करण्यात आलेलं आहे. एकंदरच जर बघितलं तर अमरावतीकरांचा प्रतिसाद देखील खूप चांगला मिळतोय. तिकिटांचे दर कशा पद्धतीने ठेवण्यात आलेले आहेत, ते सामान्यांसाठी परवडणारे आहेत का?
नक्कीच, खरं तर विमानाचं तिकीट जे आहे ते सर्वसामान्यांना परवडेल असं तिकीट आहे. रेल्वेच्या तुलनेत जर बघितलं तर दुरंतो एक्सप्रेसचं जे तिकीट आहे अमरावती ते मुंबईसाठी त्या तिकिटापेक्षाही कमी तिकीट या विमानाचं असल्या कारणानं जर बघितलं तर रेल्वेपेक्षाही हे विमान जे आहे ते अमरावती प्रवाशांना परवडणारं आहे. त्यामुळे हे दररोज विमान व्हावं अशी मागणी देखील या ठिकाणी अमरावतीकरांची होत आहे. मात्र सुरुवातीला बघितलं केवळ 3 दिवस हे विमान राहणार आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यात
3 दिवस कोणकोणते 3 दिवस सुरेंद्र असणार आहे? कारण वीक ऑफला सगळ्यात जास्त पर्यटक ये जा करत असतात, अशा कंडिशनमध्ये कोणकोणत्या 3 दिवशी हे विमान उड्डाण घेणार आहे?
सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे 3 दिवस हे विमान या ठिकाणी अमरावती विमानतळावरून मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे. केवळ 3च दिवस सुरुवातीला देण्यात आले. हे ट्रायल बेस म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुढे विमानाचे दिवस जे आहे ते वाढू शकतात. दररोज हे विमान व्हावं अशी मागणी अमरावतीकरांची या ठिकाणी होत आहे. कारण की अमरावतीवरून मुंबईला जाण्यासाठी केवळ एक अंबा एक्सप्रेस, एकच एक्सप्रेस होती, रेल्वे होती, ते देखील फुल जायची. आणि आता हे विमान जर बघितलं तर अमरावतीकरांच्या खिशाला परवडणारं याचं तिकीट असल्या कारणानं 3 दिवस जरी विमान असलं तरी 3 दिवस विमान जे आहे ते दररोज फुल जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी अमरावतीकरांची आहे. आणि अमरावतीकरांकडून तसा उत्साह दिसतो, कारण की पहिल्या दिवशी जर बघितलं तर 72 सीटर विमान हे पूर्णपणे फुल झालं आहे आणि पुढील 2 दिवस विमान जे आहे ते फुल राहणार आहे. तिकीट सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणार असल्या कारणानं अमरावतीकरांमध्ये उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसतंय. कारण की प्रत्येकाची एक भावना असते, विमानात बसल्यानंतर त्याचं तिकीट किती असेल, काय असेल, या आपल्याला परवडेल का अशा भावना असते. मात्र हे तिकीट जे आहे ते सर्वसामान्य परवडेल असं तिकीट राहणार असल्या आहे आणि त्यामुळेच हे सर्वसामान्यांच्या दृष्टीने देखील एक चांगलं विमान या ठिकाणी झालेलं आहे. विमानतळाची प्रतीक्षा जी आहे ते गेले कित्येक वर्षापासून त्यांची होती, ते पूर्ण झाली असल्या कारणानं अमरावतीकरांमध्ये सगळीकडे केवळ विद्यार्थ्यांसाठी देखील एक आनंदाचं वातावरण आहे. कारण की बहुतांश विद्यार्थी जे आहेत ते मुंबई कडे शिक्षणाकडे जात असतात, त्यांना जाण्याच्या सुविधा या ठिकाणी नव्हत्या. मात्र विमान त्यांना देखील परवडेल असं असल्या कारणानं या विद्यार्थ्यांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये, महिलांमध्ये आणि वृद्ध जे लोक आहेत त्यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. जान्हवी,
जे सुरेंद्र, हा मुंबई ते अमरावती पर्यंतचा प्रवास किती वेळाचा आहे? किती तास, किती मिनिटं लागणार?
जर बघितलं हे विमान जे आहे ते आता 12:30 वाजता या ठिकाणी येऊन लँडिंग होईल आणि 1 तास 35 मिनिटांमध्ये हे मुंबईला पोहोचेल असं सांगण्यात येत आहे. माझा पहिला दिवस आहे. आता विमान 12:30ची वेळ जरी असली तर विमानाला उडायला कदाचित वेळ देखील होऊ शकतो, कारण की जर बघितलं 10:45 वाजता या ठिकाणी Devendra Fadnavis आणि आपले इतर मंत्री या ठिकाणी येणार होते, मात्र आता उशीर झालेला दिसतोय.
हम्म हम्म
त्यामुळं 12:30 नंतर किती 1 वाजताच्या दरम्यान ही विमान या ठिकाणी उडू शकेल असं या ठिकाणी दिसतंय. पहिला दिवस असल्या कारणाने ही या कार्यक्रमामध्ये विलंब झाल्याचं दिसतंय. मात्र दररोज जर बघितलं तर 1 तास 35 मिनिटाचा रन जो आहे तो या विमानाचा मुंबईसाठी राहणार आहे.
हम्म
आणि सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे 3 दिवस हे विमान जे आहे ते या ठिकाणी जाणार आहे. जर बघितलं तर विमानामध्ये अनेक अडथळे आले होते, जमिनीपासून तर अनेक अशा अडथळे निर्माण झाले होते, मात्र अखेर हे विमान जे पूर्णत्वास आलं, विमानतळ तयार झालं आणि लाईट लँडिंगची व्यवस्था देखील झाली.
हम्म
आता जर बघितलं तर विमानतळाचा लोकार्पण सोहळा जे आहे ते या ठिकाणी सुरू झाला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि अमरावतीचे माजी खासदार अजितदादा पवार आणि केंद्रीय मंत्री या ठिकाणी पोहोचले आहेत.
हम्म
अमरावती पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आता जर बघितलं तर लोकार्पण जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. अमरावती विमानतळाचं लोकार्पण पूर्ण टाळ्याच्या गदगदाट सर्वसामान्यांपासून तर सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. आपण मुख्य दृश्यामध्ये पाहून राहिलो की या ठिकाणी विमानाचं उद्घाटन रीतसर या ठिकाणी झालेलं आहे आणि आता सगळे मंडळी जे आहे ते नेते मंडळी जे आहे ते स्टेजकडे रवाना होतील आणि स्टेजवर आल्यानंतर आपले मत जे आहे ते या ठिकाणी व्यक्त करतील.
हम्म
या ठिकाणी अमरावतीचे सगळे आमदार, खासदार आणि भाजपचे नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी कडकडीत पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे. जान्हवी,
अगदी सुरेंद्र, मुंबईसाठी तर आता विमान निघणार आहे, आजपासूनच सुरुवात होणार आहे, मात्र बाकीच्या डेस्टिनेशनसाठी विमान कधीपासून सुरू होणार आहे विमान सेवा?
त्या संदर्भात सूचना तर मिळू शकली नाही, मात्र होणार निश्चित हे सांगण्यात आलेलं आहे.
हम्म
विमान प्रशासनानं काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की या विमानतळावरून अहमदाबाद, दिल्ली आणि पुणे या ठिकाणी देखील विमानाची व्यवस्था होणार आहे.
हम्म
ते ट्रायल बेस असलं तरी काही दिवसांमध्ये या ठिकाणी दिल्ली, अहमदाबाद या ठिकाणी विमानाची व्यवस्था होणार आहे, कारण अहमदाबादमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कपड्याचा व्यापार असतो आणि येथील कपड्याचा व्यापार त्याला जोडला जावा या दृष्टीने, व्यापाराच्या दृष्टीनं हे विमान ज्या ठिकाणी राहणार आहे, व्यापाराच्या दृष्टीने हे विमान जे अत्यंत महत्वाचं असणार आहे.
हम्म हम्म
व्यापार जो आहे, कपडा व्यापार जो आहे, वस्त्र उद्योग व्यापार जो या ठिकाणी वाढणार आहे. रेमंड सारख्या कंपनी या ठिकाणी आलेल्या आहेत, या कंपन्यांना चालना मिळावं या दृष्टीने हे विमान जे आहे ते महत्वाचं राहणार आहे.
हम्म
आणि अहमदाबाद, दिल्ली या ठिकाणी देखील विमान काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता, दाट शक्यता वर्तवली जाते. यान्वी,
अगदी सुरेंद्र, आता लोकार्पण तर झालेलं आहे, पुढचा कार्यक्रम कशा पद्धतीने नियोजित करण्यात आलेला आहे?
नुकतेच आता विमानाचा जो संपूर्ण लुक जो आहे तो त्याचा एक डेमो जो आहे, विमानाचा डेमो जो या ठिकाणी तयार केला आहे आणि कशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी राहणार आहे याची देखरेख, याची पाहणी जी आहे ते एका मॅपच्या माध्यमातून Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी करतायत. सगळे अमरावतीचे मंत्री या ठिकाणी अजितदादा पवार या ठिकाणी ते विमानाची व्यवस्था ज्या डेमोच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी करतायत.
जी
त्यानंतर सगळे मंडळी जे आहेत ते स्टेजकडे येतील आणि स्टेजवरून आपापले मतं जे आहेत ते या संदर्भात मांडतील. नेमकं आता काय घोषणा करतात विमान इतर राज्यांमध्ये किंवा इतर देशांमध्ये किंवा इतर जिल्ह्यांमध्ये कधीपासून सुरू होईल, या ठिकाणी काय घोषणा करतात किंवा इतर कुठल्या नवीन आश्वासन या ठिकाणी करतात का, हे या ठिकाणी बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की दृष्टीने जर बघितलं तर केवळ मुंबईसाठीच नव्हे तर इतर ठिकाणी देखील विमानाची व्यवस्था व्हावी अशी अपेक्षा अमरावतीकरांची होती.
जी जी
आता सगळे मंडळी जे आहेत विमानतळावरून त्या विमानतळाची पाहणी केल्यानंतर मंचाच्या दिशेने पोहोचलेले आहेत.
जी जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.